नमस्कार मित्रांनो. मित्रो, नाशिक येथील माधुरी व विनोद पती पत्नी तरुण होते, नुकतंच लग्न. पहिल्या दीपावलीच्या सुट्टीत माधुरी वहिनी माहेरी अंमळनेर येथे येत होती. आता माधुरी वहिनीचं माहेर अंमळनेरचं. विनोद भाऊंनी दिवसाची ड्युटी करून घेतली मस्त. चला काय संध्याकाळी जायचं, म्हणजे ड्युटी पण होऊन जाते. आणि मग नंतर त्यांनी शनिवार रविवार सुट्टी होती. शुक्रवार रात्रीची ती गोष्ट आहे. शनिवार रविवार सुट्टी आणि 4-5 दिवसाची सुट्टी टाकून दिली होती विनोद भाऊंनी आणि ते नाशिकवरून निघाले. विनोद भाऊ पण खुश होते, चला पहिली दीपावली आहे. इकडे माधुरी वहिनींच्या घरचे लोकही खुश होते की चला जावई मुलगी येते, जावई बापू पण येत आहे, मस्त दीपावली आनंदात जाईल. नाशिकवरून ते संध्याकाळी 7 वाजता निघाले. काय 5 तास तर लागतं अंमळनेर जायला, काय काही विशेष नाही आहे. आणि रात्रीच्या वेळेला आपण मस्तपैकी पोहोचून जाऊ, 11 जास्तीत जास्त 12 होतील, बस निघाले ते. विनोद भाऊंची स्वतःची कार होती, त्यांनी कार काढली. माधुरी वहिनी आणि ते दोघंच कारने लगबगीने 7 वाजता नाशिकवरून निघाले. हळूवार गाडी चालवत होते, मस्त गाण्याची कॅसेट लावून दिली होती. दोघं गप्पा मारताय, गाणे चालू आहेत. बस नाशिक सोडलं, चांदवड आलं, चांदवड सोडलं, मालेगाव, मग धुळे, प्रवास करत करत ते येत होते ते. आता धुळे लागलं, मग विनोद भाऊ म्हणाले, नाही नाही थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ आपण. पण माधुरी, अहो घरी गेल्यावर आपण खाऊ ना, काय आहे बाहेर काय आपल्याला अजून उशीर होईल. विनोद भाऊ, नाही नाही थोडंफार खाऊन घेऊ आपण, मग जेवण केल्याशिवाय आपण आता जायचं नाही. आपण संध्याकाळी 7ला निघालो, जेवण कुठे केलं होतं? धुळ्याच्या हायवेवरती मस्त ढाब्यावरती थांबले, मस्त जेवण वगैरे केलं, फर्स्ट क्लास जेवण केलं दोघांनी. चला आपली स्वतःची गाडी आहे, काय उशीर झाला तर उशीर झाला नाही, आता म्हणून किती दूर राहिलेलं, अगदी थोडंसं अंतर आहे. बस मस्त जेवण वगैरे केलं आणि लगबगीने निघालेत. हळूहळू आले पुढे, धुळे सोडलं. धुळे सोडल्यावर पुढे आलं फागणं. फागणं आल्यानंतर पुढे आलं का अमळनेरचा फाटा लागतो. अमळनेरच्या रस्त्याला ते वळलेत. गाडी येते, मग रस्त्यावरती एक दोन लहान लहान गाव लागलेत, ते पण ओलांडले. शांत रस्ता. आता हा रस्ता एकदम लहान होता, अमळनेरकडे यायचा रस्ता म्हणजे एकदम लहान, तुरळक वाहतूक, एक दोन एक दोन वाहन येत होतं. पुढे आले नवलनगर लागला, नवलनगर बी ओलांडलं. चला आता काही जास्त दूर राहिलं नाही अंमळनेर.
विनोद भाऊ मस्त गाडी चालवत होते, पण रात्रीचे 12 वाजून गेले होते. माधुरी वहिनी म्हणाल्या, हो, तुम्ही विनाकारण हॉटेलमध्ये खूप वेळ वाया घालवला हो. किती बघा ना, रस्ता बघायला सुमसाम, शांत वातावरण एकदम. आपली एकटीच गाडी होती. आता तर एकसुद्धा गाडी आपल्याला रस्त्यात दिसली नाही. विनोद भाऊ म्हणा, काय घाबरायचं आपल्याला, मला सवय आहे. हो, रात्रभर मी गाडी चालवलेली आहे आणि काय, आणि उलट आज शांत रस्ता मस्त असतो, छान वाटतो. पण माधुरी वहिनी म्हणाले, नाही नाही, पण मला भीती वाटते बाबा, चोर दरोडखोराने आपल्याला अडवलं आणि आपल्यावरती हमला केला तर. विनोद भाऊ म्हणा, हा, अंमळनेर रस्त्याला कुठे चोर दरोडेखोर आहे, अंमळनेरकडे चोर दरोडेखोर कोणीच नाही, काहीच होणार नाही, घाबरू नको तू. पण माधुरी वहिनी जरा चिंताच करत होती. घरी फोन करून सांगितलं, आम्ही आता गेले नवलनगर वळाला, आता लवकरच येऊन जाऊ घरी. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी, शेती, शांत वातावरण, एकही वाहन नाही. अंधारगुडूप, फक्त गाडीचा हेडलाईटचा उजेड तेवढाच फक्त रस्त्यावर पडत होता. गाडी चालते. आता फुल जेवण झाल्यामुळे विनोद भाऊंना बी काही एवढं सुस्ती येत होती. माधुरी वहिनी म्हणाली, अहो, जरा गाडी हळू चालवा बरं का, आता काही आम्हाला जास्त दूर नाही आणि असं सुस्तीमध्ये तुम्ही एक झोप लागते बघा, तुम्ही जांभया देत आहेत. विनोद म्हणे, काही चिंता नाही करायची. नाही, मग तुम्हाला जर झोप लागली एखाद्या रस्त्यावरती एखाद्या झाडाला वगैरे ठोकून द्याल तुम्ही. विनोद भाऊंना हसू आला, नाही नाही, काही होणार नाही, चला बस. अगदी मंद गतीने सावकाश गाडी चालवत होते. गाडी चालवता चालवता एकदम विनोद भाऊ दचकला, पटकन ब्रेक लावला. बापरे! त्यांच्या तोंडातून एकदम आरवडी उठले, बापरे! माधुरी वहिनीनं विनोद भाऊकडे पाहिलं, हो, काय झालं? अहो, ते समोर बघितलं का? बऱ्याच दूर अंतरावरती एक मोटरसायकल पडलेली होती आणि कोणतरी कोणतरी तिथं पडलेलं होतं आणि फक्त गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात एवढं दिसत होतं. बापरे, नुकताच ॲक्सिडेंट झालेला दिसतो. माधुरीनं, हो, मग काय करायचं आता? हो, काय करायचं? विनोद म्हणे, काही घाबरू नका, आपण जाऊ आणि बाजूने गाडी काढून लगेच पुढे निघून जाऊ. हळूहळू हळूहळू त्याने अगदी हळूहळू गाडी आणली. इकडे तिकडे पाहिलं कोणी. विनोद भाऊंना दिसलं की कोणतरी एक मनुष्य आहे बघा, 30-35 वर्षाचे मनुष्य वाटतो बघा, कपडे घातलेले ते लाल शर्ट आहे बघा, लाल शर्ट आहे, फक्त मला शर्ट दिसतोय आणि तो मनुष्य आहे. काय करायचं? तो ना, हो, ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणतरी मोठ्या गाडीवाल्याने की नाही याला धडकी मारून तो निघून गेला, तो पडलेला आहे. विनोद भाऊ, हो, पण पडलेला आहे, रात्रीची वेळ आहे, त्याचे जर जीव वगैरे असेल तर? माधुरी वहिनी एकदम घाबरल्या हो. असं ऊन डोळे विस्फारून माधुरी वहिनी पाहत होती गाडीतून. असं वाटतं होतं केव्हाच्या पडलेला असेल आणि तो मेला असेल तर आपल्याच नावे, उतरू नका. विनोद भाऊ, नाही नाही, मी उतरतो. बेशुद्ध असेल किंवा जखमी असेल नुसता तर आपण त्याला पटकन आपल्या गाडीत टाकू, अंमळनेरला घेऊन जाऊ, त्याच्यावर काहीतरी उपचार करते ना, आपण त्याला दवाखान्यात ॲडमिट करून टाकू. माधुरी, बापरे, आपण काहीतरी मदत करायला यायचं आणि भलतंच काय घ्यायचं, आपल्यावरच कोणा आड यायचे की तुम्हीच गाडीनं ठोस मारली, आपल्यावरच येईल.
विनोद भाऊने, "गाडी मी किती दूर उभी केली, तू किती दूर पडलेला आहे?" "नाही नाही, मी अगदी जवळ गेलो गाडी त्याच्या, गाडी इथे उभी केलेली." बस विनोद भाऊने दरवाजा उघडला आणि उतरले. इकडे तिकडे पाहिलं, रस्त्यावर सुमसाम शांत, चिटपाकुईनी रातकिड्यांचा आवाज, थंडी वाजत होती. आता हिवाळ्याचे दिवस सुरून गेले होते, दीपावली म्हटली म्हणजे. हेडलाईटच्या प्रकाशामध्ये तो तरुण पडलेला आहे, 35 एक वर्षाचा असेल, लाल शर्ट घातलेला आहे. विनोद भाऊ तिथं आले, बघितला, तेवढं त्यांना कणण्याचा आवाज आला. हां हां, कोणते, अरे अरे, म्हणजे हा जिवंत आहे, मेला नाही. पटकन ते धावत आलेत. त्यांनी त्याला एकदम असं सिधं केलं, सिधं केलं. तरुण मुलगा होता. त्यांनी गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात तेवढं दिसत होतं, तेवढं त्यांनी मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाशात बघितलं तर चेहरा वगैरे, ॲक्सिडेंट झालेला आहे, श्वासोश्वास चालू आहे, हातपाय त्यांनी लगेच हातपाय हलवले आणि कणला हां हां आणि डोळे उघडले. "मला वाचवा, मला वाचवा, हां हां." बापरे! विनोद भाऊंना वाटलं, नाही खरंच हा नुसता जखमी, याला पटकन आपण आपल्या गाडीत टाकू. त्यांनी त्याचा हात धरला आणि त्याला उठवायचा प्रयत्न करू लागला. कसं तरी त्याला उठून बसला, तो उठून बसला. त्याने डोळे उघडले, विस्फारून डोळे विस्फारून तो विनोद भाऊकडे पाहत होता. तो भाऊ, तो म्हणाला, "भाऊ, मला वाचवा, मला वाचवा, मला दवाखान्यात न्या. माझ्या गाडीला की नाही त्या गाडीवाल्याने जोरात ठोस मारली आणि तो पळून गेला." "ठीक आहे, तुला उठता येतो का?" त्याला उठता बी येत नव्हतं. तेवढ्यामध्ये एकदम माधुरी वहिनीच्या एकदम जोरात किंचाळी मारले माधुरी वहिनीने. माधुरीची किंचाळी ऐकताच विनोद भाऊ जसं त्याला धरून थोडेसे झुकलेले होते, त्यांनी फटकन त्याला जमिनीवरती झोपून दिलं रोडावरती आणि एकदम उभे राहिले. मागे वळून बघतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांची गाडीच नव्हती आणि एकदम अंधार गुडूप होऊन गेलं सर्वीकडे. बापरे! त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, अंधार गुडूप, लाईट, गाडीचे लाईट गेले का काय म्हणून तो माधुरी ओरडले नशील. आता अंधारामध्ये यांना काही दिसत नव्हतं, इतका गडद अंधार होता. बस विनोद भाऊ पळत पळत गाडीकडे आले. चला गाडीत पटकन आपण गाडीच्या लाईट लावू आणि याला उचलून घेऊन जाऊ. पळत पळत आले, थोडंसं पुढे पळत आले, कुठे आहे गाडी नाही, काहीच नाही तिथं. बापरे! इकडे तिकडे पाहत होते, सैराभर थरथर कापत होते विनोद भाऊ. इतके थरथर कापायला लागले तर काय करायचं? मोठमोठ्याने आरोळी मारताय, "माधुरी, माधुरी, माधुरी, तू कुठे आहे?" बस तेवढ्यामध्ये पुन्हा माधुरी वहिनींची जोराने किंचाळी ऐकू आली. "अहो पटकन या, पटकन या, तुम्ही कुठे गेले?" हां, बस मग आवाजाच्या दिशेने विनोद भाऊ पळत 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 सुटले, आवाजाच्या दिशेने पळत सुटले. पळत आहे, बापरे, किती अंतर पळत आलो आपण, गाडी गेली कुठे, गाडी गायब कशी झाली? सर्व अंग घाम घाम सुटला, थरथर कापत होते, पाय लटलट कापायला लागले विनोद भाऊंचे. इकडे तिकडे अगदी कासावीस झाले ते एकदम, इकडे तिकडे बघताय, गाडी पण गायब. आता माधुरीचा दुसऱ्यांदा आवाज ऐकू आला. ते मोठमोठ्याने आरोळी मारायला, "माधुरी तू, माधुरी तू कुठे कुठे?" काहीच पत्ता नाही.
पाहायला लागले इकडे तिकडे, पाठीमागे पाहिलं. अहो बापरे, त्या मुलाला आपण तिथं जखमी सोडून दिलेलं आहे. काय झालं असेल त्या मुलाचं? परत जाऊ दे, आपली अगोदर आपण गाडी पकडू आणि गाडी घेऊन येऊ आणि त्याला म्हटलं, पण गाडी गायब झाली कशी? मागे तर नाही गेली का चुकून आपण भास झाला आपल्याला, आपण जास्त अंतर पुढे आलो का उलट दिशेने आलो? पुन्हा ते पळत पळत आले, बरंच अंतर पुढे आले. पुढे अंधारात रस्ता रोड धरून पडताय, फक्त रोड चमकतोय. बरंच अंतर पुढे आलेत अंमळनेरच्या दिशेने, काहीच नाही. आता इतके थकले होते ते. तो मुलगा त्या गाडीच्या ॲक्सिडेंट, ती गाडी अंधारात कुठे दिसतच नव्हती. पुन्हा पळाले. नाही नाही, असं शक्य नाही, अंमळनेरच्या दिशेने कसं काय गाडी निघून जाईल? उलट दिशेने आपल्याला काहीतरी काहीतरी भास होतोय आपण घाबरल्यामुळे. मग ते परत पळत पळत आलेत, पळताय पळताय इतके थकले, धापा टाकत टाकत. आणि अचानक एकदम त्यांना समोर गाडीच्या लाईट उजेड दिसला. बापरे, समोर गाडी उभी आहे. कोणाची, आपली का दुसरी कोणती गाडी येते? ते एकदम स्थिर उभे राहिले, पाहायला लागले. समोर गाडी उभी होती. मग पळत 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 आले, पळत येत आहे, पळत येत आहे, गाडीच्या जवळ जवळ यायला लागले. तेवढ्यात माधुरी वहिनींनी जोराने मोठ्याने किंचाळी बोलली, अहो लवकर या, लवकर या, पळत या, पळा पळा पळा, लवकर या, लवकर या, तुम्ही कुठे चालले गेले होते? बापरे, धापा टाकत टाकत विनोद भाऊ आले गाडीजवळ. पटकन दरवाजा उघडला, मध्ये बसले, थरथर कापत होते. विनोद भाऊ, गाडी इतका लांब आणलीच कसं काय येऊन गेली? उलटी उलटी तू गाडी रिव्हर्स घेतली का काय? माधुरीने, हो मला गाडी तरी चालवता येते का? मी तुमच्या बाजूला सीटवर बसले तेवढं, मग तू का बरं ओरडली? माधुरीने ना, हो तुम्ही पुढे गेले तिथं मी पण दुरून बघितलं, कोणतरी तरुण होता, तुम्ही त्याला असं उठून बसवताय, ते मी बसवताना पाहिलं. आणि दुसऱ्या क्षणी एकदम समोर उजेड आहे, तुम्ही गायब, कोणी दिसलं नाही मला. तो मोटरसायकलवाला दिसले नाही, त्याची मोटरसायकल दिसली नाही, तुम्ही पण दिसले नाही, म्हणून मी किंचाळी मारली. आणि गाड्याचे लाईट तर चालूच आहेत, पण तुम्ही गायब, तुम्ही अदृश्य होऊन गेले होते. किती मी मोठमोठ्याने ओरडते, तुमचा पत्ताच नाही. मी इतकी घाबरले, तुम्ही खाली उतरून कसं का पळत येऊ? दरवाजा उघडून समोर फक्त उजेड आणि आजूबाजूला पाहिलं किती सुमसाम शांत आहे. खरंच मी पण पाहिले थरथर कापत, माधुरी वहिनींना घाम सुटला होता, त्या बी थरथर कापत होते. बापरे, पण मी गाडीच्या खाली उतरले नाही, पण तुम्ही गायब कसे झाले? विनोद विचार करू काय, विनोद भाऊंना काही सुचतच नव्हता. माधुरीने पटकन पाण्याची बाटली काढली, अगोदर पाणी प्या. त्यांनी पाणी पिलं. तरुण मुलगा होता, 30-35 वर्षाचा मनुष्य होता. त्याला मी हात धरला, पाठीला हात लावून त्याला उठून बसवलं होतं. तो माझ्याकडे पाहत होता डोळे विस्फारून आणि म्हणाला, वाचवा वाचवा मला वाचवा. आणि असं कसं शक्य आहे, मी कसं काय अदृश्य झालो? गटा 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 विनोद भाऊने पाणी पिलेत. त्याला काय करा आता समजत नाही, असं कसं झालं? आजूबाजूला अचलभूतपणे पाहिलं, एखादी गाडी येईल का, कोणीच नाही. 5 मिनटं गेले, 10 मिनटं गेले. मग माधुरी, हो किती वेळ इथं बसणार, चला गाडी सुरू करा, आपण अंमळनेर पळून जाऊ पटकन. मग विनोद भाऊने गाडी सुरू केली, थरथर थरथर कापत गाडी आणत होते. होती त्या झाडीच्या ठिकाणी आली. अरे हो, इथं समोरच तो मुलगा पडलेला होता, मोटरसायकल पडलेली होती. माधुरी वहिनी विनोद भाऊ डोळे विस्फारून विस्फारून पाहत होते त्या ठिकाणी.
जी जागा होती, ज्या जागेवरती ती गाडी पडलेली होती, बघितलं कोणीच नव्हतं तिथं. माधुरी म्हणाली, बघा काहीतरी भयानक आहे, मला भुताटकी वाटते. बापरे, भुताटकी! अगोदर विनोद भाऊ घाबरलेले होते, ते थरथर कापायला लागले आणि थरथर थरथर कापत ते तशी तशी गाडी चालवत होती. गाडीच्या व्हीलसुद्धा असं थरथर कापत होता. माधुरीने, हो गाडी हळू चालवा आपण, तुम्ही इतके थरथर कापताय, इथं गाडी उभी करा. विनोद, नाही नाही, इथं गाडी उभी करायची ना, अहो इथंच तो पडलेला होता. मग तशीच हळूवार गाडी पास करत ते पुढे आले. दाट झाडी संपली, आता पुढे सुमसाम रस्ता शांत. आता झाडी थोडीशी विरळ होती ना, आजूबाजूला रोडाच्या दोन्ही बाजूला शेती होती, शांत वातावरण. बरंच अंतर पुढे आल्या तरी त्यांच्या कोणीही मोटरसायकलवाला नव्हता किंवा तो मुलगा नव्हता. आता थोडा वेळ गेल्यामुळे विनोद भाऊंना थोडंसं धीरसा आला होता. पुन्हा त्यांनी पाण्याची बाटली घेतली, दोन तीन घोट पाणी पिले, हळूवार गाडी चालवत. माधुरी वहिनी म्हणाली, बघा काय होतं ते माहीत नाही, नशीब, पण तुम्ही गायब कसे झाले होते? विनोद भाऊ, मी गायब तर झालो, पण किती अंतर पुढे पळत आलो, पुन्हा पुढे पळत गेलो अमळनेरच्या दिशेने, पुन्हा उलटा पळत आलो, गाडी कसं काय गायब झाली होती? गाडी अंधार उडूप होता, गाडीचा लाईट नाही, काही नाही, अचानक लाईट दिसली. माधुरीना, हो पण गाडी जागच्या जागी उभी होती ना, फक्त तुम्ही गायब झाले होते बस. मी मोठमोठ्या आरोळ्या मारत होती, कोणाचाच पत्ता नव्हता. बरं झालं बाबा तुम्ही वापस तरी आलेत. मग पुढे जानवं लागलं, जानवं ओलांडलं, जानवं स्टँड होतं सुमसाम शांत, कोणीच नाही. आता 1:30 1:45 होऊन गेले होते, कुणाचाच पत्ता नव्हता, शांत वातावरण मस्त. विनोद भाऊने मात्र गाडी जोरात चालवली नाही. माधुरीने म्हणाली, गाडी हळूवार चालवा बस. हळूवार चालवत चालवत एकदाचे मंगरूळ आलं, मंगरूळ ओलांडलं, मग अमळनेरला पोचले. माधुरी वहिनींच्या घरी पोचले. जावई बापू एवढं उशिरा? आणि मग घरच्या लोकांना त्यांनी सांगितलं असं घडलं. मग ते, अहो मग मला फोन तर करा पाहिजे. अगं माधुरी, मग तू तर फोन करायला पण ते गायब झाले तर. बापरे, मी इतकी घाबरली होती, मी नुसते आरोळ्या मारते, मला सुचलंच नाही की तुम्हाला फोन करायचं. काय झालं असेल? माधुरी वहिनींचे घरचे लोक सर्व विचार करू लागले. तो ना, अहो ना, तुम्ही घरून निघाले 7 वाजता आणि आम्ही वाटच बघतोय, काय झालं काय नाही. मग नंतर आम्ही बऱ्याच वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला, तुमचे फोनसुद्धा लागत नव्हते. विनोद भाऊ, हो पण गाडी चालू असते ना, ते बऱ्याचदा फोन लागत नाही, जाऊ द्या जे असेल ते. सासरे बुवा म्हणाले, मुलाला म्हणाले, बघा तुम्ही दोघं सुखरूप घरी पोचला नाही, बरं झालं, बरं झालं माधुरी, तू गाडीच्या खाली उतरली नाही, बाई माणूस उतरला ना भूत लगेच पकडतो, ही भुताटकीच होती नक्कीच. हो बापरे, माधुरी वहिनी एकदम अंगाला काटा आला. अगोदरच ते घाबरून घेऊन झाले होते, थरथर कापत होते. विनोद भाऊ म्हणाला, बरं झालं मी एकटाच उतरलो. आणि माधुरीला पण काही असं सुचलं नाही की बा आपण उतरायला पाहिजे, भीतीमुळे असो का काय असो, मात्र ते गाडीतून उतरलं नाही, तेच खूप चांगलं झालं. काही असो, तो प्रसंग असा होता की काय झालं होतं आणि असं भास होता का काय होतं, काय जास्त उशीर झाल्यामुळे यांना असं काही भास झालं ते कुणास ठाऊक काय होतं आणि काय नाही, कोणालाच हे रहस्य समजलं नाही की काय होतं ते. भुताटकी होती का, का खूप उशीर झाल्यामुळे दोघांना अशी भास झाली काय माहीत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.